नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर येथील आजचे म्हणजे दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव मित्रांनो आज अहमदनगर येथे एकूण चौसष्ट हजार सातशे अडोतीस कांदा गोण्यांची ही दाखल झालेली होती त्यामध्ये काही सुपरलॉटला तीन हजार सहाशे रुपयांपासून तीन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे तर एक नंबर क्वालिटीचा कांदा तीन हजार दोनशे रुपयांपासून तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे दोन नंबर क्वालिटीच्या कांद्याला दोन हजार आठशे रुपयांपासून तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे तीन नंबर क्वालिटीचे कांदे दोनशे रुपयांपासून दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि चार नंबर क्वालिटीच्या कांद्याला एक हजार रुपयांपासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राइब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान